मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी अतिशय महत्त्वाची आनंदाची बातमी लोकसभेच्या तोंडावरती आणि ज्याच पक्षाला सर्वात मोठं सर्व काही शिवसेनेने दिलं त्याच पक्षाने घात करत शिवसेनेचे दोन तुकडे केले. तसेच बच्चूभाऊ कडू हे सुद्धा नाराज आहेत. तर त्यापूर्वी शिंदे गटात गेलेल्या अनेक आमदार आणि खासदारांना निवडून येण्याची शाश्वती वाटत नाही. तर दुसरीकडे कोर्टामध्ये आता लवकरच सुनावणी होणार आहे आणि शिवसेना आणि धनुष्यबाण कोणाचं हे मात्र ठरणार आहे. त्याचबरोबर आता भारतीय जनता पक्षाने सगळी ताकद लावून आणि शिंदे गटाने वारंवार ताकद लावून वंचित बहुजन आघाडी यांचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी मात्र थेट आता इंडिया आघाडीमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे इथे इकडे येण्यापूर्वी उद्धव ठाकरे यांच्यासोबत त्यांची युती मात्र नक्की झाली होती. बाळासाहेब ठाकरे असतील, प्रकाश आंबेडकर असतील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पुरोगामी विचारसरणीचे जे ठाकरे कुटुंबीय होतं, या दोन कुटुंबावरती आता महाराष्ट्राने विश्वास ठेवावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. उद्धव ठाकरेंना एकाएकी पाडण्याचा जो काही प्रयत्न केलेला आहे आणि उद्धव ठाकरेसोबत खंबीरपणे मी सोबत राहील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळे शिंदे गटाने कितीही जोर लावला तरी प्रकाश आंबेडकर यांनी त्यांच्याकडे न जाता ठाकरेंकडे आल्यामुळे ठाकरेंचा.